नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी प्रवेशाचे प्रमाण अल्प, पहिल्या फेरीमध्ये केवळ बावीस टक्के ऍडमिशन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगे कडून. उद्यापासून दुसऱ्या फेरीला सुरुवात, बारा ते चौदा या दरम्यान घ्यावे लागणार ऍडमिशन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. राज्यातील अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्या फेरीचा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षा अंतर्गत सीईटी कक्षात जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे शहात्तर विद्यार्थ्यांपैकी केवळ पंचवीस हजार सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी तीन दिवसात प्रवेश निश्चित केला होता. म्हणजेच केवळ बावीस टक्के विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता. विद्यार्थ्यांकडून मिळालेला अत्यल्प प्रतिसाद लक्षात घेता सीईटी कक्षाने शनिवार पासून एक दिवस पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली होती. पहिल्या पसंतीलाच नकार. अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी एकूण एक लाख नव्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी एक लाख चौवेचाळीस हजार सातशे शहात्तर विद्यार्थ्यांना प्रवेश फेरी प्रवेशाची संधी देण्यात आली होती. विशेष म्हणजे यापैकी पंधरा हजार आठशे बावन्न विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे महाविद्यालय मिळाले होते. त्यामुळे त्यांच्यासाठी प्रवेश घेणे बंधनकारक होते. परंतु तीन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेपर्यंत फक्त पंचवीस हजार सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रिया पूर्ण केलेली होती. त्यामुळे उर्वरित विद्यार्थ्यांनी प्रवेश न घेण्याचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट झालेले आहे. प्रवेश न घेण्याचे मुख्य कारण म्हणजे इच्छित महाविद्यालय किंवा अभ्यासक्रम न मिळालेले आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांकडून प्रवेश टाळण्यासाठी अनेक कारणे असू शकतात. खाजगी महाविद्यालयाचे शुल्क, महाविद्यालयाचा दर्जा, दूरवर असलेले कॉलेजेसची जागा, तांत्रिक शिक्षणाबद्दल निर्माण झालेल्या अडचणी तसेच इतर पर्यायासाठी वाट पाहण्याचा विचार या बाबी कारणीभूत असल्याचे तज्ज्ञांचे. पहिल्या फेरीमध्ये पहिले महाविद्यालय मिळाले असताना सुद्धा ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले नाही, ही गंभीर बाब आहे. यामध्ये शिक्षण व्यवस्थेतील अस्थैर्य आणि महाविद्यालयाबद्दलचा अविश्वास डळमळत चाललेला आहे, विश्वास डळमळत चाललेला आहे, हे महत्त्वाचे घटक आहे असे एका अभियांत्रिकीच्या प्राचार्यांनी म्हटलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.